अहो मी पुण्याची पुणेरी मिसळ, जीव हो माझ्यात तुमचाही फसेल.
नमस्कार मित्रांनो, आपलं खदार्स किचनमध्ये स्वागत आहे. आपण पाहत असलेल्या स्क्रीनवरती जो मेनू दिसत आहे त्यावरून आपल्या ध्यानात आले असेल की आजचा आपला जो मेनू असणार आहे तो असणार आहे मटकी मिसळ. सुरुवातीला आपण मटकी उकळून घेणार आहोत. त्यासाठी पाणी आपण टाकायचं आहे एक ग्लास घ्यायचे आहे. हळद आणि थोडं मीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे. साधारण 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे. पर्यंत आता आपण इकडे मसाला तयार करून घेणार आहोत. फक्त कांदा आणि खोबरं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता आपण खोबरं भाजलेलं आहे, आता ते काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित झालेला आहे आपला तयार, पाहू शकता. घ्यायचं आहे, व्यवस्थित ब्राउनिश असा भाजून घ्यायचा आहे. ब्राउनिश भाजून झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये जिरा टाकणार आहोत. आता व्यवस्थित आपल्याला त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. बघू शकता, आपण मगाशी काढलेली कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. 1 चम्मच थोडीशी धण्याचं कूट व्यवस्थित हलवायचं आहे. लाल तिखट आपल्या टेस्टनुसार, शक्यतो मिसळ ही झणझणीतच असते आणि ती असली पाहिजे तिचा खाण्याचा भाग. गरम मसाला, मगाशी आपण जी मटकी शिजवून घेतली होती त्याच्यातलं जे पाणी उरलं आहे आपण त्याला सूप म्हणूयात, ते याच्यात टाकून घ्यायचं आहे. त्याच्याशिवाय आपल्या या मिसळला टेस्ट येणार नाही. अतिशय सुंदर असा कलर या आपल्या ग्रेव्हीला आलेला आहे आणि आता आपण त्यामध्ये मटकी टाकून द्यायची आहे. अशा प्रकारे आपली ठसकेदार तर्रीदार मिसळ तयार आहे. आपण इथे पाहू शकता, व्यवस्थित गार्निशिंग करून आपण हे खाण्यासाठी.